तुम्ही हा कोंबडा दिलेला आहे आपण, याचा व्यवहार पण झालेला आहे. कोंबडा आणि क्वालिटी आणि क्वांटिटी कशी वाटली आपल्याला?
धरून घेतला. एक नंबर क्वालिटी आहे संतोष अण्णा बांगरकडं, एक नंबर.
नमस्कार मंडळी, हे आपल्या गावातील आपले मित्र आले होते कोंबडा घ्यायला. बघा हा कोंबडा पाहू शकता तुम्ही, हा कोंबडा घेतलेला त्यांनी. भाऊ कोंबडा कसा वाटला?
एक नंबर क्वालिटी आहे, गावरान आहे प्युअर. आणि आम्हाला जसं तिकडं माहीत होतं तसंच इथं येऊन आमच्यासोबत भेटला आम्हाला कोंबडा.
एक नंबर आहे ना? हा, अजून भरपूर कोंबडे बरं का आपल्याकडं.
एक नंबर क्वालिटी आहे. हा हा, 50-50 कोंबडे आहे, अजून काय टेन्शन नाही आहे.
कसं वाटलं?
आम्ही पण 8 दिवसात 4 दिवसात येऊ भाऊकडं.
हा कोणा
कोंबडा हा कोंबडा एक नंबर क्वालिटीचे आहे, प्युअर गावरान आहे.
अजून येणार आहे का? बर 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 बर, चांगला वाटला ना?
असा सोडला तर उडून जाईल भरकन, पण त्याला धरून ठेवलाय. आता 2 घंट्यापासून शोधत होतो, शेवटी आता तो धरला गेला. सकाळी 7:30 वाजता येईल आम्ही चहा पिऊन. आता जेवण करायला टाइम झाला तरी कोंबडा पकडून नाही झाला. आता भेटला.
हा
क्वालिटी आहे, काय क्वालिटीचा विषय नाही आहे, काय टेन्शन नाही.
बर बर, व्यवहार चांगला झाला ना आपला?
व्यवहार चांगला झाला, एक शब्दात व्यवहार झाला, त्याच्याबद्दल पण काय प्रश्न नाही.
बर बर, आवडलं? जर आपल्याला कोंबडा घ्यायचा असेल तर यावंच लागतं आपल्या शेतामध्ये.
एक नंबर.
हे पाहू शकता तुम्ही, हा आपला आपण एक कोंबडा दिलेला आहे भाऊंना. हे आपल्या गावाचेच मंडळी आहेत आपले मित्र. चालेल, या मग भाऊ,
हो हो, एडिट करा ना किती.
या मग. हे बघा एक कोंबडा घेऊन गेलं बरं का आपल्या गावातील मंडळी, तुम्ही पाहू शकता. कोणाला जर घ्यायचं असेल तर नंबर 839081876782 आणि पुन्हा दुसरा एक नंबर देतो 7558535643 या नंबरवर कॉल करा. आपल्याला कोंबडं आणि बोकड पण आहे आपल्याकडं. shelipalan आणि कुक्कुटपालन आम्ही दोघे संघच केलेले आहे, त्यामुळं जेही आपल्याला समजा कोंबडं पाहिजे तर कोंबडं आणि बोकड पाहिजे तर बोकड. हे बघा आपले मित्र.
ही क्वालिटी बा क्वालिटी.
चला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत जा. चला तर भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.